नितीन निकम यांनी केलेल्या आंदोलनाची केडीएमसी आयुक्त यांनी घेतली तात्काळ दखल. केडीएमसी शहर अभियंता कार्यालयात पार पडली एक तातडीची बैठक. बैठकीत नितीन निकम, माजी नगरसेवक महेश गायकवाड, कैलास शिंदे, उमेश बोरगावकर यांची उपस्थिती. नितीन निकम यांनी वाढदिवसाच्या दिवशी नदीमध्ये बारा तास उल्हास प्रदूषित पाण्यामध्ये बसून आंदोलन केलं होतं. त्यांना कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी जाहीर पाठिंबा देखील दिला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांनी इंदुराणी जाखड यांनी यांची दखल घेऊन आज उल्हास नदीमध्ये येणारे प्रदूषित पाणी कसे शुद्ध करून नदीमध्ये सोडले जाईल, त्यासोबतच जलशुद्धीकरणाबाबतचे नवीन प्रोजेक्ट उपाययोजना करत असल्याचे प्रोजेक्ट दाखवून आज शहर अभियंता अनिता परदेशी यांच्या दालनात तातडीची बैठक झाली आणि नागरिकांना शुद्ध पाणी कसे देता येईल यावर चर्चा विचार विनिमय झाला. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.